मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा स्टेट हायवे टच या ठिकाणी प्लॉट पाहणार आहोत. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून konkanighar या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी करून दिले जातात. कोणत्याही प्रकारची कुठलीही फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी या ठिकाणी आम्ही घेत असतो. तर मित्रांनो, जो व्हिडिओ जी प्रॉपर्टी तुम्हाला आवडेल त्याचा व्यवहार तुम्ही आमच्यासोबत फार विश्वासाने या ठिकाणी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर असा स्टेट हायवे टच प्लॉट पाहण्यासाठी. भरवस्तीमध्ये तुमच्यासाठी एक सुंदर असा 1 एकरचा या ठिकाणी प्लॉट घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या ह्या प्लॉटचा वापर तुम्ही या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या करू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्ही हॉटेल किंवा तुम्ही या ठिकाणी पेट्रोल पंप किंवा तुम्ही या ठिकाणी तुमचा एक फार्म हाऊस, konkani Ghar, Konkani farm हाऊसही बनवू शकता, असा प्लॉट आहे. तसेच आजचा आपला हा प्लॉट सरळ रोडला टच असून पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी वाडी वस्तीत हा प्लॉट आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे. म्हणजेच लाईट आणि रस्ता या तिन्ही मूलभूत गरजा या ठिकाणी तुमच्या पूर्ण होणार आहे. तसेच मुख्य स्टेट हायवे टच आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाणार आहे. या रोडला भरपूर अशी वर्दळ असणारा आजचा आपला हा रोड आहे, स्टेट हायवे आहे, मुख्य दोन शहरांना जोडणारा हा रोड आहे. तर नक्कीच या रोडचा वापर तुम्ही या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत सुंदर प्रकारे करू शकता, असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा सातबारा असणारी प्रॉपर्टी आहे. नक्कीच ती तुमच्या नावावर होण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, अशी आजची क्लीन टायटल असणारी प्रॉपर्टी त्या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही अशी एखादी स्टेट हायवे टच व्यावसायिकदृष्ट्या उपयुक्त अशी प्लॉट शोधत असाल किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून एखादा प्लॉट शोधत असाल ज्याचा भविष्यात तुम्हाला बेनिफिट या ठिकाणी चांगला मिळेल असा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर या ठिकाणी करू शकता, उपयोग करू शकता आणि ही प्रॉपर्टी परचेस करू शकता, कारण यातली गुंतवणूक कुठेही वाया जाणार नाही. असा आजचा आपला हा सुंदर असा प्लॉट आहे. तुम्ही पाहिला तर आजूबाजूला पूर्ण वस्ती पाहायला मिळते. तसेच पूर्ण रोडला कायम या ठिकाणी वर्दळ पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही एखादा हॉटेल, एखादा ढाबा या ठिकाणी खोलू शकता. आजूबाजूला पंप नाही आहे, पेट्रोल पंप नाही आहे, त्याचाही वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. पेट्रोल पंपासाठी या जागेचा वापर तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही एखादा सुंदर फार्म हाऊस या ठिकाणी बांधू शकता, एखादी नर्सरी तुम्ही या ठिकाणी खोलू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. प्लॉटच्या इथे तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला बारमाही 40 ते 50 फुटावर पाणी या ठिकाणी हमखास लागणार आहे. पाण्याचा भागही सुंदर आहे आणि मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच रस्त्यालाही चांगल्या प्रकारचा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत प्राईम लोकेशनला अशी आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते, तीही तुमच्या बजेटमध्ये. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. मित्रांनो, लाईट, रस्ता, पाणी ह्या सुविधा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. तसेच पूर्ण मातीचा प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी तुमचं फार्म हाऊस केला तरी ह्याच्यामध्ये तुम्ही अनेक प्रकारची कोकणी झाडे लावून ती चांगल्या प्रकारची होतील असा प्लॉट आहे. भात शेतीचा प्लॉट आहे. पूर्वी यामध्ये भात शेती व्हायची, पण आता सध्या शेतकरी थोडी भात शेती या ठिकाणी करत नाहीत, त्याच्यामुळे पडीक भात शेती आहे. थोडं जंगल आलं आहे.
JCBच्या साहाय्याने आपण हा प्लॉट स्वच्छ केला तर अत्यंत सुंदर असा प्लॉट हा तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी 25 लाख रुपये अशी मालकाने सांगितली आहे. नक्कीच थोडीफार तडजोड करून हा व्यवहार मालक या ठिकाणी पूर्ण करून देणार आहेत. या पूर्ण हायवेला तुम्हाला या ठिकाणी 1 लाख रुपये, 1.25 लाख रुपये हा दर पाहायला मिळेल. आजची आपली प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला साधारणतः ॲव्हरेज किंवा चीप रेटमध्ये मिळत आहे. स्टेट हायवे असल्यामुळे या ठिकाणी रेट थोडे हाय आहेत. तर मित्रांनो, आजची प्रॉपर्टी ही तुम्हाला आवडली असल्यास, आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करा, कारण तुमच्या बजेटमध्ये हा प्लॉट मिळणार आहे. नक्कीच व्यवहाराला थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा बजेटमधला प्लॉट मिस करू नका, लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच त्यांना त्या प्रॉपर्टी आवडल्या असल्यास ते व्हिजिट करून या ठिकाणी व्हेरीफाय करून आमच्याकडून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.